बीजेपी कल्याण जिल्हा सचिव समाजसेवक विलास मामा रंधवे यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन अत्यंत भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा करण्यात आला. गणरायाच्या आगमनानंतर महाप्रसाद आणि विविध धार्मिक भजन कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गणेशोत्सवाला कुटुंबासोबत स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी सहभाग घेतला. विलास मामा रंधवे यांनी सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी या गणेश उत्सवाला अनेक सामाजिक, राजकीय, समाजसेवक, शैक्षणिक, नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते.
या ठिकाणी दरवर्षी गणपती येतच असतात आणि गणपती हा सण आपला हिंदू संस्कृतीचा आणि आतुरतेचा सण आहे आणि ह्या सणासाठी आपण आतुरतेनं वाट बघत असतो वर्षानुवर्षे. पण ह्या गणपतीच्या काळामध्ये अनेक शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, अनेक कामगाराचे प्रश्न आहेत, ST कामगारांचे प्रश्न आहेत, अनेक वस्तूचे प्रश्न भरपूर पडलेले आहेत. पण त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं नियोजन नसून आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विषय असेल, घनकचऱ्याचा विषय, अनेक विषय आहेत. असे विषय बाजूला राहून अनेक नवीनच विषय येतात. म्हणून या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सुद्धा माध्यमातून आपल्याला कचऱ्याचा विषय, साफसफाईची, दुर्गंधीची फार हे आहे, परिस्थिती बिकट आहे. तर गणपती बाप्पांनी साकडं घालू आणि येणाऱ्या पुढल्या वर्षापर्यंत चांगली दुर्गंधी आणि आपल्या ह्या एरियातून आपली साफसफाई आणि देशाची साफसफाई चांगली हो. आज ह्या ठिकाणी पक्षामध्ये सुद्धा अनेक विवाद चर्चा चालतात आणि पक्षाचं सुद्धा तिकिटा वाटपमध्ये तिकीट एक असतं पण 10 लोकांची मागणी असते, त्याच्यामुळे अनेक पक्षामध्ये सुद्धा चर्चा वितर चर्चा चालतात. पण आम्ही सुद्धा पक्षामध्ये जरी घुसमट होत असेल भरपूर, मी सच्चा कार्यकर्ता आहे, माझी घुसमट होते, पण मी पक्षांना सांगून किंवा बोलून किंवा माझं निवेदन ठेवून मी पक्षांकडे सुद्धा मागणी केलेली आहे का मला जी काय मला पाहिजे ते जर मला हवं नाही झालं तर मी सुद्धा पक्षावरती नाराज म्हणलं तरी वावगं ठरणार नाही आणि मी नाराजच आहे. म्हणून येणाऱ्या गणपतीला माझं 24वा वर्ष आहे, सुखी समृद्धी आणि देश समृद्ध व्हावा आणि राज्य चांगलं चालावं आणि हिंदुत्वाची नांद अजून अजून घट्ट व्हावी हीच मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येणाऱ्या ह्या ज्या गणेश उत्सवामध्ये अनंत चतुर्थीपर्यंत जे असणाऱ्या येणाऱ्या पूर्ण भक्तांना खूप खूप शुभेच्छा असतील. व्यापारी वर्ग असेल, सामान्य नागरिक असेल, नोकरदार, मजूर, हातमजूर, त्यांना गणेश बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं आरोग्य निरोग्य चांगलं राहू एवढंच गणरायाच्या चरणी प्रार्थना करू आणि देश सुखी चालू हे गणपतीला मागणं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Bureau report, Indian TV news.